नमस्कार मित्रांनो, E Sarkar Seva या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे, कारण सप्टेंबर महिन्यात जो हप्ता थकीत होता तो लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्या हप्त्यासंबंधीचा जो GR आहे तो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया तो जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो कधी त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे ते. चला तर बघूया.
तर मित्रांनो, GR जो आहे तो आपण इथे ओपन केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, GRची जी तारीख आहे ते 8 ऑक्टोबर 2025 म्हणजे आजची तारीख आहे. तर इथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जो निधी वितरित झाला आहे त्यासंबंधीचा GR इथे दिलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी हा GR दिलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात जो हप्ता आहे तो 3 ते 4 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. म्हणजेच 13 ऑक्टोबर किंवा 14 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला तो हप्ता मिळून जाईल आणि हप्ता जो आहे तो 1500 रुपये असणार आहे. आणि भरपूर महिला विचारत होत्या की आमची KYC झालेली नाही तर आम्हाला हप्ता मिळणार का? तर मित्रांनो, तुमची KYC झालेली असो किंवा नसो तर तुम्हाला जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो मिळणार आहे. जर तुमची KYC करायची राहिली असेल तर त्यासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमची KYC करू शकता. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.